नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. कारण आता शेतकऱ्यांना मिळणार पेन्शन रुपये तीन हजार दर महिन्याला. तर यासाठी नेमकं काय करावं लागेल तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके आपल्याला हे रुपये तीन हजार दर महिन्याला कसे मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा शेतकरी बांधवांनो, नुकतीच बातमी आलेली आहे आणि या बातमीमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते बघूया आपण. नवी दिल्ली, केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवत आहे. त्यापैकी पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत आता पीएम किसान मानधन पेन्शन योजनेचा मोठा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही पीएम किसान योजनेचे नोंदणीकृत सभासद असाल तर कोणत्याही कागदपत्राच्या झंझटीशिवाय तुम्ही पेन्शन योजनेत सहभागी होऊ शकता. तर बघा शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि केंद्र सरकारने असं ठरवलेलं आहे की शेतकऱ्यांना आता दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन द्यायचं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे पीएम किसान योजनेअंतर्गत दर वर्षाला शेतकऱ्यांना बारा हजार रुपये दिले जातात, त्याच धर्तीवर आता पीएम किसान मानधन पेन्शन योजना सुरू करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. आणि यासाठी आवश्यक आहे की आपण पीएम kisan samman nidhi योजनेचे सभासद असणे. त्यानंतर मित्रांनो पुढे काय सांगितलेलं आहे, कोणती पात्रता सांगितलेली आहे तर ते बघूया आपण. विशेष म्हणजे या योजनेसाठी लागणारे मासिक योगदान तुमच्या खिशातून न जाता पीएम किसानच्या निधीतून आपोआप कापले जाणार आहे. तर बघा, यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला अतिरिक्त खर्च करावा लागणार नाही आणि या पेन्शनसाठीचं जे काही योगदान आहे तर ते तुमच्या खिशातून कापले न जाता पीएम किसान सन्मान निधीच्या योजनेतून कापले जाणार आहे. तर ही सुद्धा एक अडचण आपली सुटणार आहे या ठिकाणी. आता पेन्शन योजनेची काही खास वैशिष्ट्ये सांगण्यात आलेली आहे, नेमकं कशी आहे ही योजना ते बघूया आपण. पीएम किसान मानधन योजना ही छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची पेन्शन योजना आहे. या योजनेत अठरा ते चाळीस वय दरम्यान नोंदणी करता येते. शेतकऱ्यांना त्यांच्या वयानुसार दरमहा पंचावन्न ते दोनशे रुपये योगदान द्यावे लागते. तर बघा शेतकरी बांधवांनो, यासाठी ची जी काही वयाची अट आहे ते शेतकऱ्यांचं वय अठरा ते चाळीस दरम्यान असावं व शेतकऱ्यांना त्यांच्या वयानुसार दर महिन्याला पंचावन्न ते दोनशे रुपये योगदान द्यावे लागणार आहे. आणि वयाच्या साठ वर्षानंतर बघा शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे, म्हणजे वर्षाला छत्तीस हजार रुपये ही पेन्शन आयुष्यभर मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, हे जे काही योगदान आहे आपल्याला हे साठ वर्षापर्यंत जमा करावं लागेल, म्हणजे दर महिन्याला पंचावन्न ते दोनशे रुपयापर्यंत पैसे आपल्याला द्यावे लागणार आहे आणि त्यानंतर साठव्या वर्षी आपली पेन्शन सुरू होणार आहे आणि त्यानुसार आपल्याला दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत वर्षाला छत्तीस हजार रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, आता पीएम किसान योजनेतून कसा मिळेल लाभ? तर या पेन्शन योजनेसाठी पीएम किसान निधीतून आपल्याला एक लाभ मिळू शकणार आहे. तर तो कसा मिळणार आहे? जर तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर पेन्शन योजनेसाठी कोणतीही कागदपत्रे सादर करण्याची गरज नाही. तर बघा मित्रांनो, जर आपण पीएम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर आपल्याला जास्तीचे कागदपत्रे देण्याची गरज पडणार नाही. पीएम किसान योजनेत नोंदणी वेळीच तुमची सर्व कागदपत्रे सरकारकडे जमा झालेली असतात, कारण पीएम किसान योजनेच्या नोंदणीच्या वेळी आपण सगळी कागदपत्रे ही शासनाकडे दिलेली आहे. शिवाय पेन्शन योजनेसाठी लागणारे मासिक योगदान थेट पीएम किसान सन्मान निधीच्या रकमेतून कापले जाईल आणि या योजनेसाठी जे काही योगदान आहे तर ते योगदान पीएम किसान सन्मान निधीच्या रकमेतूनच कापले जाणार आहे. त्यामुळे आपल्याला अतिरिक्त पैसे भरण्याची गरज पडणार नाही. यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक भार पडणार नाही. आता या संदर्भातील अधिकची माहिती आपल्याला पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की पीएम किसान पेन्शन योजना आहे तर त्याची सुद्धा सविस्तर माहिती या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, या योजनेत काय म्हटलेलं आहे की वर्षाला बेचाळीस हजारचा फायदा, काहींना छत्तीस हजार तर काहींना बेचाळीस हजार. तर आपलं योगदान जेवढं असणार आहे या योजनेसाठी त्यानुसार आपल्या खात्यावर वर्षाला छत्तीस हजार रुपये किंवा बेचाळीस हजार रुपये जमा होतील. तर ते नेमके कसे जमा होतील बघूया आपण. पीएम kisan samman nidhi योजनेतून शेतकऱ्यांना तीन हप्त्यात सहा हजार रुपये मिळतात. पेन्शन योजनेसाठी कमीत कमी सहाशे साठ रुपये, पंचावन्न रुपये मासिक आणि जास्तीत जास्त चोवीसशे रुपये म्हणजे दोनशे रुपये मासिक योगदान लागते. तर बघा, या योजनेसाठी आपल्याला ज्या कमीत कमी सहाशे साठ म्हणजे पंचावन्न रुपये मासिक आणि जास्तीत जास्त चोवीसशे रुपये, अर्थात ते वर्षाला आहे म्हणजे दर महिन्याला आपल्याला दोनशे रुपये लागणार आहे, असे एवढे योगदान लागणार आहे. आणि समजा जास्तीत जास्त चोवीसशे रुपये कापले गेले तरी सन्मान निधीतील छत्तीसशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात शिल्लक राहतील. आता जर सन्मान निधीतून आपले चोवीसशे रुपये कापले गेले तर सन्मान निधीमध्ये आपल्याला छत्तीसशे रुपये मिळून जातील. आणि वयाच्या साठ वर्षानंतर शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन आणि सन्मान निधीचे सहा हजार रुपये मिळतील. तर बघा शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे की सरकारी नोकरदारांना ज्या प्रकारे पगार मिळतो आणि पेन्शन मिळते, अगदी त्याचप्रमाणे आता शेतकरी बांधवांना सुद्धा दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळू शकणार आहे.
म्हणजेच वर्षाला बेचाळीस हजार रुपयाचा लाभ होईल. म्हणजे ज्यांचं जास्त योगदान असेल तर त्यानुसार आपल्याला एक ते छत्तीस हजार रुपये दर वर्षाला, म्हणजे दर महिन्याला तीन हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त पैसे मिळू शकणार आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सोपी योजना. ही योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय सोपी आणि फायदेशीर आहे. कागदपत्राच्या झंझटीशिवाय आणि अतिरिक्त खर्चाशिवाय पेन्शनचा लाभ मिळण्याची सुवर्ण संधी आहे. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन सरकारने केलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी ही अतिशय महत्त्वाची अशी योजना आहे की या योजनेद्वारे आपल्याला दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. त्यामुळे आणि यासाठी आपल्याला अतिरिक्त पैसे सुद्धा जमा करावे लागणार नाही, कारण पीएम किसान योजनेअंतर्गत आपल्या खात्यातून हे पैसे या पेन्शन मध्ये जाणार आहे. त्यामुळे आपल्याला दर महिन्याला रुपये तीन हजार मिळणार आहे. तर त्यामुळे अशा प्रकारे एक महत्त्वाची पेन्शन योजना शेतकरी बांधवांसाठी केंद्र सरकारकडून आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्या, म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला दर महिन्याला रुपये तीन हजार मिळत जातील. तर शेतकरी बांधवांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.